राम राम शेतकरी मित्रांनो, तर आपली चालली आज वखरणी. लहान भाऊ वखर आणतोय आणि आज आपले मोठा पट्टा आहे हा आणि एक लहान पट्टा आहे आणि आज तो मोठ्या पट्ट्यात वखर आणतो. बघू शकता तुम्ही, आता वखर चालू आहे. एक बैल ह्या तासात चालतो आणि एक बैल ह्या तासात आणि वखर पण त्याच तासात चालतो. काही एकूण एक पट्टा राहिला हा, याच्यामध्ये वखर घेत आहे वळून तो आता. अशा प्रकारे प्लॉट आहे साडेतीन बाय साडेपाच आणि चालू आहे वखरणी.
मला बैला सांगते पोटाला आहे.
आणि वखरणी फास्ट चालू आहे आपली. पाऊस पण आला आता, आवाज आला पावसाचा.